अजित पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आणि या कोल्हापूरला अगदी लहानपणापासून परिचित असलेला एक सामाजिक कार्यकर्ता आहे. लेटेस्ट तरुण मंडळाचा मी सचिव आहे आणि राधानगरी पंचायत समितीचा माजी उपसभापती म्हणून मी काम केलेलं आहे. मला या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकाला मुळात रस्त्यावरती येऊन ऊसाचं आंदोलन का करावं लागतं, हा आमच्यासमोरचा प्रश्न आहे. 1 एकर ऊस लागणीसाठी मला काय काय करावं लागतं? सुरुवातीला मशागत करताना नांगरट 6,000 रुपये लागते, रोटर मारणे 4,000 रुपये लागतो, लेवल करणे 1,000 रुपये, नांगऱ्या मारणे 2,500 रुपये, सरी सोडणे 3,000 रुपये. कमीत कमी 5 ट्रॉली आम्हाला त्या ठिकाणी शेणखत टाकावं लागतं 1 एकराला, त्याचे 10,000 रुपये होतात. ऊसाची रोपं एकरी 6,000 रुपये लागतात, 2 रुपयानं पकडले तर त्याचे 12,000 रुपये होतात. रोप लागण सरी नाक करणं 4,000 रुपये जातात. डबल बेसिक डोस देण्याला आपल्याला 3,000 रुपये जातात. पहिली आळवणी आम्ही 1,000 रुपये खर्च येतो. तणनाशक फवारणी आम्हाला 1,200 रुपये जाते. मग ऊस लागणीपासून 25व्या, 40व्या, 65व्या, 25, 85, 90, 125 दिवसापर्यंत आम्हाला रासायनिक खताचे डोस द्यावे लागतात. मग त्यात सूक्ष्म अन्नद्रव्य आली, रासायनिक खतं आली, जैविक फवारणी आल्या, संजीवनी आली, या सगळ्याचा खर्च जवळजवळ 30,000 रुपये होतो. भरणीसाठी आम्हाला 4,500 रुपये खर्च येतो आणि सगळ्यात शेवटी आम्हाला पाणीपट्टी 10,000 रुपये येते. आणि एक खास करून मला या ठिकाणी नमूद करावा असा विषय आहे की आमचा ऊस तुटत असताना ट्रॅक्टरवाले असतील, ट्रॅक्टर मालक असतील आणि गबाळे असतील, हे आमच्याकडनं अतिरिक्त पदानं पैसे घेत असतात. त्याचे 5,000 रुपये धरले तर एकरी 97,200 रुपये आम्हाला खर्च येतो. आम्ही कुठले दरोडेखोर नाही, आम्ही कुठले आंदोलक नाही. आम्ही ज्यावेळी ट्रॅक्टर रस्त्यावरती अडवायला जातो त्यावेळी आम्ही कुठले पिक्चरमधले डाकू नाही किंवा गब्बर सिंग नाही. आम्ही त्यांचे खिसे कापत नाही. त्यांना ट्रॅक्टर अडवून आम्ही काय सांगत असतो की आम्हाला कष्ट केलेल्या ऊसाला या ठिकाणी भाव मिळत नाही आणि चांगला भाव देण्याची जबाबदारी सरकारबरोबर कारखानदारांची आहे. आणि तो भाव मिळत असताना आमच्यावरती, आम्ही रस्त्यावर आल्यावर काही पोलीस प्रशासन आमच्यावरती गुन्हे दाखल करतात.